ठाण्यात साकारला महाराष्ट्रातील सर्वात मोठा माघी गणेशोत्सव. वंदे मातरम संघाच्या माघी गणेशोत्सवात गणेश उद्यान मंदिराची भव्य प्रतिकृती. ऐतिहासिक, सांस्कृतिक ठाण्याच्या लौकिकात भर घालण्याच्या व्यापक उद्देशाने माघी गणेश जयंतीनिमित्त वंदे मातरम संघातर्फे महाराष्ट्रातील सर्वात मोठा माघी गणेशोत्सव आयोजित केला आहे. ठाण्यातील पाचपाखाडी परिसरातील कचराळी तलावानजीक आकर्षक विद्युत रोषणाईतील गणेश उद्यान मंदिराच्या भव्य प्रतिकृतीमध्ये दिनांक एक ते सात फेब्रुवारी या कालावधीत बाप्पा विराजमान होणार आहेत. यंदा येथील या महोत्सवाचे हे तिसरे वर्ष आहे. अशी माहिती ठाणे महोत्सवाचे संस्थापक, निमंत्रक संदीप लेले यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष सागर भदे, सचिव सचिन केदारी, राजेश ठाकरे, निखिलेश सोमण, सुशांत मोरे, किशोर भावे, सुमित चव्हाण आदी पदाधिकारी उपस्थित होते. दररोज विविध उद्बोधक, प्रबोधन करणाऱ्या धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमाची रेलचेल असलेल्या या महोत्सवाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजप प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण, मंत्री चंद्रकांतदादा पाटील, मंत्री आशिष शेलार, मंत्री प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे व केंद्रीय मंत्र्यांसह सर्वपक्षीय राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक, कलाकार भेट देणार आहेत.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमची संस्था वंदे मातरम संघ या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांच्या उत्साहाने सात दिवसाचा माघी गणेश जयंती उत्सव आम्ही करतोय. सात दिवस विविध कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये. या कार्यक्रमांमध्ये व्याख्यानं आहेत, निरूपण आहे, संगीत आहे, कवी आहेत, पुनर्विकाससारखे विषय आहेत, उद्बोधक सर्व विषय घेऊन आम्ही सात दिवस कार्यक्रम ठेवलेत आणि अत्यंत भव्य दिव्य असा देखावा इथे केला जातो. लोकांच्या सांगण्यानुसार ठाणे आणि मुंबईत हा सर्वात मोठा असा माघी गणेश जयंती उत्सव आहे. इतका भव्य स्वरूपात अजून तरी एवढा मोठा माघी जयंती उत्सव कुठे साजरा केला जात नाही. अत्यंत रेखीव, नीटनेटका, आकर्षक सजावट, अप्रतिम कार्यक्रम आणि कार्यकर्त्यांचं संस्था आणि शिस्तबद्ध पद्धतीने आणि कोणालाही वाहतुकीचा किंवा नागरिकांना आवाजाचा कशाचा त्रास न होता हा उत्सव अत्यंत शिस्तबद्ध पार पाडला जातो. त्यामुळे लोक देखील यावर खुश असतात. नागरिक मोठ्या संख्येने येतात. एक फेब्रुवारीपासून सात फेब्रुवारीपर्यंत हा उत्सव यावेळी साजरा होणार आहे आणि यावेळेला आम्ही दरवर्षी वेगळी सजावट आणि वेगळी एक संकल्पना राबवतो. आम्ही गेल्या वेळी प्राचीन मंदिर होतं कोकणातलं, अप्रतिम मंदिर होतं, हे बघत असाल तुम्ही. गेल्या वेळी असं मंदिर केलेलं होतं, हे खाली दाखवलंय. त्याच्या आधी आपण एक इंटिरियर केलं होतं प्राचीन मंदिराचं काळ्या दगडामध्ये. यावर्षी आपण ही संकल्पना राबवली, आपल्या पाठी दिसतेय, उद्याला ही पूर्ण तयार होईल. आपण गणेश उद्यान मंदिर अशी संकल्पना दिली आहे. उद्यानातलं एक गणेश मंदिर साकारण्याचा आपण प्रयत्न केला आहे. आमचे डेकोरेटर आहेत मंदार गोळे म्हणून, ते खूप मेहनत घेतात त्याच्यामध्ये, नवोदित आहेत ते पण, त्यांनाही चांगला मौका मिळून ते देखील पुढे येत आहेत या माध्यमातून.
आणि आता लोकांना आनंद मिळेल याच्यात एक होरायझन हॉस्पिटलतर्फे आम्ही आरोग्य शिबिर पण रोजचं इथे चालवतो. रोज भजनं असतात संध्याकाळी, स्थानिक भजनी मंडळांना त्यात वाव दिला जातो. आणि रोज विविध कार्यक्रम, मी मगाशी सांगितलं जसं गणेश पुराण असेल, दाकरू सोमण आहेत, कथ्थक नृत्य आहेत, गायत्री बहुतुले, धर्मो रक्षती रक्षता जे C A C A F S आहेत, अभित फडणीस अर्थतज्ञ, ते आता धार्मिक विषयावर त्यांनी वाहून घेतलेलं आहे. साहित्य संगीतात अशोक बागवे आणि या सगळ्यांचं हृदय वसंत फुलवाना आहे, फुलताना आहे. पुनर्विकासावर देखील लोकांना धोका होतो, अडचणी होतात, त्यावर देखील आम्ही विमल जैन यांचं मार्गदर्शन ठेवलं आहे. आणि दासबोधावर देखील आम्ही समीर लिमये यांचं निरूपण ठेवलं आहे. आज शेवटच्या दिवशी भव्य मिरवणूक आहे ढोल ताशाच्या गजरात. पहिल्या दिवशी गणेशाचं आग आगमन आहे आणि अत्यंत अप्रतिम असं गणेश उद्यान मंदिर इथे साकारलंय. सर्व ठाणेकरांना आव्हान आहे की त्यांनी इथे येऊन या सुंदर अशा वातावरणाचा लाभ घ्यावा, सांस्कृतिक धार्मिक आनंद इथे येऊन लुटावा अशी त्यांना आमची आग्रहाचं निमंत्रण आहे. आणि सर्व मान्यवर याला दरवर्षी उपस्थित राहतात. फडणवीस साहेब असतील, सन्माननीय एकनाथ शिंदे असतील, रवींद्र चव्हाण असतील, बावनकुळे असतील, सर्वजण या कार्यक्रमाला येतात. याही वर्षी सर्वांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे आणि बहुतांश लोक, तावडे साहेब असतील, आशिष शेलार, सर्व लोक, स्थानिक आमदार आहेत, केळकर आहेत, संजयजी, निरंजन डावखरे आहेत, प्रताप सरनाईक आहेत, आपले खासदार आहेत म्हस्के, सर्व माजी खासदार राजन विचारे. इथे काय आम्ही कोणाला हा नाही कोणा असं काही नाही, हे आपण सर्व एक समाजाचे घटक आहोत आणि एका निवडणूक नाही, इथे सर्व कोणी, विक्रांत चव्हाणला पण मी प्रेमाने बोलावतो, माझा मित्र आहे तो, सर्व आपण इथे येतात. नजीब मुल्लाला पण बोलावतोय, सगळे आपले मित्र आहेत, सर्व धार्मिक आहेत. गणपतीच्या चरणी सर्व लीन झाले तर याहून दुसरं कुठली चांगली गोष्ट असेल. त्यामुळे प्रत्येकाला इथे आम्ही बोलावणार आहोत आणि सर्वजण ते येणार आहेत.